ब्लाऊज शिवायचा राहिलाय अर्धा हे पण. काय करायचं, लाईटच गेली या, लाईट गेली आमच्याकडं. आज वार गुरुवार आहे ना, गुरुवारची काय असती तिसऱ्या गुरुवारी का शेवटच्या गुरुवारी का पहिल्या गुरुवारी का मधल्या गुरुवारी असं काहीतरी असतं. लाईट जाते आमच्याकडं. लाईट जी जाती ती दिवसभर लाईट जाते. आज काय करते काय माहिती बिचारे माऊली. कारण की रात्री शिवला मी दोन ब्लाऊज, म्हणजे दोन ब्लाऊज शिवले अखेरच येतं. एक केला कारण की साधं होतं ना, साधं ब्लाऊज असल्यानंतर न होतात लवकर, आणि अस्तरचं असल्यानंतर न अस्तरच्याला काय होतं डबल शिलाई असते, कारण की डबल शिव ब्लाऊज शिवावा लागतो ती, त्याला अस्तर हे असतं ना त्यामुळे. आणि ह्याला म्हणजे कसं म्हणजे त्याला डबल टिपा असते त्या, आणि ह्याला म्हणजे कसं सिंगल टिपा असते त्या. चायना स्लिकमधून कापड आहे. मी काय असला ब्लाऊज अजूनपर्यंत कधीच वापरला नाही बरं का चायना स्लिक, पण लय घालतात बरं का ही, म्हणजे अशा बायका आहेत का नाही लय ब्लाऊज पीस आणतात. चायना स्लिक चांगला दिसतो ब्लाऊज, पण माझं कसं सा आता ती साड्याच घालणं होत नाही. आता मध्ये कामाला ह्याला जात होते तेव्हा तरी होत होतं साड्या घालणं, पण घरी असल्यानंतर ना काय साड्या ही मी घालतच नाही, आपलं हेच असतं गाऊन. थोड्यासाठी राहिलाय ब्लाऊज. बाह्या बसवल्या असतं म्हणजे आपलं हुकं गुंड्या हे लावून सासूबाईंना दिलं असतं त्यांच्या. मग ज्यावेळेस ते ननदबाईकडं जायच्यात किंवा ननदबाई इथं आल्यानंतर ना कवा बी ती घेऊन जातील त्यांचं ते. काय तसं नाही, परफेक्ट माप असतं, माप दिलेलं असतं. आणि त्यांचं म्हणजे जसं मी मशीनचं काम शिकली आता साधारणपणे झालं त्याला एक पाच सात सहा वर्ष तर होऊन गेलं असतील बरं का मशीनचं काम शिकलेली. आणि म्हणजे मी म्हणत नाही की कंटिन्युअली सगळं ब्लाऊज मी शिवून देते, पण असते त्यांचं वापरायचं ह्याचं कधी मध्ये जर ते आल्या किंवा काय झालं तर देत असते मी त्यांचं ब्लाऊज शिवून. तर मग असं कसं ब्लाऊज शिवायला लागल्यानंतर ना जे आपण लेडीजचं ब्लाऊज शिवल्यात मग त्यांचं कसं आपल्याला माप समजतं की बाबा कशा आणि मापाला हे ब्लाऊज असल्यानंतर ना ब्लाऊज शिवल्यानंतर ना ती बसल्यानंतर ब्लाऊज त्यांना परफेक्ट बसल्यानंतर मग कळतं त्यांचं माप नेमकं काय आहे काय नाही. आणि त्यात आमच्या ननंदबाईंची काही एवढी तब्येत नाही बरं का, तब्येत नाही त्यांची एवढी. माझी पण नव्हती हो तब्येत, माझी पण कमी तब्येत होती, पण आता काय भोपळ्यावानी हे झाले. पण आता मला हल्ली वाटतं की जरा माझी थोडीशी तब्येत कमी झाल्यावानी जाणवती बरं का मला, म्हणजे असं वाटतंय माझी मला वाटतंय. आता बघणाऱ्यांना काय वाटतंय काय नाही काय माहीत नाही, पण माझी मला असं वाटतंय की थोडीशी तब्येत माझी कमी झाल्यावानी मला जाणवती आणि वाटते पण माझी तब्येत कमी झाल्यावानी.
कारण की घरी असल्यामुळं तर काय मला वेळेवरती भूक पण लागत नाही, मी जेवण बी करत नाही. आता म्हणचाल बी काय किती खरं बोलते आणि किती खोटं बोलते तुम्ही मला म्हणचाल, पण तुम्ही खरं सांगायला गेलं तर मी हे ना मी काल चहा प्यायलेली, काल दिवसभर बी काय खाल्लं नाही. आणि रात्री पण मी ब्लाऊज शिवत होती, ब्लाऊज शिवत असताना लय माझं ही पाटण दुखायला लागली ना, त्या म्हणून मी काय ब्लाऊज परत शिवलाच नाही, असं ठेवला. म्हणलं की उद्या सकाळ ह्याच्या बाह्या ही जोडायला येते. रात्री पण मी काय केलं, आता उपाशी रात्री झोपावं नाही म्हणून मी काय केलं, फक्त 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 मोजून तीन चार घास मी खाल्लं. काय होतं बॉम्बलाचं कालवण आणि चपाती, म्हणजे एक कोर चपाती खाल्ली आणि थोडंसं बोंबलाचं कालवण खाल्लं. त्याच्यावर आता साधारणपणे वाजत आल्या बघा दोन वाजत आल्या, तरी पण अजून मी काही जेवण नाही केलं किंवा काय नाही. मला भूकच लागत नाही घरी असल्यानंतर ना, आणि अशी ह्या शाळा दिवसात तर भूकच लागत नाही. आज तर सकाळपासून एवढं आबाळ आलं आहे ना, सकाळपासून एवढं आबाळ आलं आहे ना, असं वाटतं की पाऊस येतोय का काय, बदा बदा पाऊस पडतोय काय, असंच आबाळ यायला लागले. आणि हे आबाळा आबाळ येत असल्यामुळे एक तीन चार दिवस झालं थंडीचं पण प्रमाण जरा कमीच आहे असं झालं. तर सगळं काम झालं माझं, धुणं भांडी. तुमचं दाजी गेला आज कामाला, म्हणजे त्यांना तर मी काय फोर्स करून लावलेलं नाही कामाला किंवा काय नाही. त्यांना तर मी म्हणत होते तब्येत जर तुमची बरोबर नसेल तर जाऊ नका म्हणलं, अजून एखादा दिवस सुट्टी काढून आराम करा. कारण की त्यांनी गोळ्या खाल्ल्या, म्हणजे कालच त्यांना गोळ्या खाल्ल्यानंतर ना बऱ्यापैकी फरक पडला होता, म्हणजे काही तसं जाणवलं नाही. ते म्हणलं की अगं पित्ताचा त्रास असेल, आणि डॉक्टरांनी सुद्धा त्यांना पित्ताचा त्रास सांगितलेला आहे. पण तरी पण परत कशाला म्हणाय की बाबा वाटतं माणसाच्या मनाला जरी तुम्हाला सांगते आता ह्याला काय झालंय तरी त्याने बऱ्याच घसरतोय खाली मोबाईल. माणूस म्हणजे विचार करतं, समोरचा माणूस विचार करतो की बाबा आपलं एवढं दुखतंय, एवढे काय होतंय तरी मला म्हणजे बायको कामाला जा म्हणते किंवा काय म्हणते, असं समोरच्याच्या मनात विचार येण्याच्या ऐवजीच मी म्हणलं होतं की जर तब्येत बरोबर वाटत असेल तरच कामाला जा, नाही तर तुम्ही कामाला जाऊ नका. पण त्यांचं ती गेले तर कामाला आज. तर त्यांच्या डब्याला मी मस्तपैकी असं बनवलं होतं अख्ख्या वांग्याचं कालवण, चपाती. आज अख्खं वांगच केलं. आज वा वार गुरुवार आहे, गुरुवार म्हणल्यानंतर ना तसं भाजीपालाही आणल्यानंतर आणल्यावर आठ दिवस जातात बरं का, पण काय काय टायमाला पडतं कमी, काय काय टायमाला पुरतं. तरी पण अजून भेंडी शिल्लक आहे, अजून कोबी शिल्लक आहे. मग आज व वांगे होते तर म्हणलं वांगे आता सगळी सुकूनच हे होतेली, म्हणून मी काय केलं अख्ख्या वांग्याचं कालवण बनवलं. तर ते खाऊन गेलं डब्बा भरून घेऊन.
हां, इथं दिसते भरणी ही लोणच्याची. बहिणी कुंड लोणचं आणलं होतं ना खायला, उन्हाळी लोणचं तिनं केलं होतं पहिल्यांदाच, लय भारी केलं होतं, एक नंबरच केलं होतं, एकदम झाक केलं होतं. आणि त्यात बऱ्यापैकी शिल्लक आहे बरं का लोणचं ह्याच्यात, पण सगळा सत्यानाश करून टाकला नवऱ्यानं ह्या लोणच्याचा. एवढं लोणचं शिल्लक आहे. लोणचं लय भारी झालं होतं बरं का. मी मसाले भात केला, म्हणजे फोडणीचा भा जर भात केला किंवा असं जर काय पातळ भाजी हे असलं खायचं म्हणल्यानंतर ना लोणचं तोंडी हे लावायचं चांगलं असतं, भारी वाटतं जरा, जेवण बी केल्यासारखं वाटतं. पण त्यात काय झालं, तुमच्या दाजींनं खाल्लं लोणचं आणि लोणचं खाऊन जी चमचा असतो ना ते चमचा त्या लोणचात लोणच्यात ठेवला होता. आणि मी गेली होती भाऊजाईच्या डिलिव्हरीला, आणि डिलिव्हरीला गेल्यामुळं काय मग आता त्यांनी खाऊन त्यांना काय माहिती असा प्रकार होऊ शकतो म्हणून, तर ती पूर्ण गंजलं. ते चमचा आहे ना, चमचा पूर्ण त्या लोणच्यामध्ये गंजला आणि ती लोणचं बी सगळं तांबारलं, चमचा बी सगळा तांबारला. आणि चमचा तर फुडणं फुडणं आहे ना, म्हणजे ती चमचा आहे ना पूर्ण असा झिजला जाग्यावरती, ती झिजला आणि असं तुटून तुटून गेल्यासारखं असं होलं पडल्यासारखं झालं. तर मी काय सांगायचं, तर हे असतं ना तुरटी, तुरटी का काहीतरी असं म्हणा, तुरटी पण टाकते ते वाटतं लोणच्यामध्ये तुरटी, परत अजून जास्त प्रमाणामध्ये मीठ असतं या ते आलं. मग ती काय झालं, खराब होऊन गेला चमच्यानं, चमचा तर होत्याच होत्या खराब, पण ते लोणचं बी पूर्ण खराब होऊन गेलं, खायच्या लागेच राहिलंच नाही. त्याला भावाचं म्हणणं काय आहे, भाऊजाईनं म्हणजे भाऊजाईच्या पद्धतीनं तिला जे बोलायचं होतं ती बोलून मोकळी झाली ती, बरोबर आहे का नाही, ती बोलून मोकळी झाली. पण आता तिनं जी म्हणजे तिनं परत माफी माफीचा व्हिडिओ टाकलेला होता, तिनं माफी मागितली होती, व्हिडिओ टाकला होता तिनं एक. तर आता ती व्हिडिओ टाकल्यानंतर न परत असं म्हणणं आहे की न इलाजाने माफी मागितली बहिणींची, म्हणजे वैयक्तिक मी माझं पण सांगेन, मला बी माफी मागितली. तर माफीची अपेक्षा ठेवली पण नव्हती आणि ठेवत पण नाही. माफी मागितली नसती तरी पण चालायसारखं होतं, काहीच हरकत नाही त्याच्यात. कारण की कसं असतं माहिती आहे का, ती म्हणतात का नाही, बा बाणातून सोडलेला बाण, काय ती तीरातून सोडलेला बाण काहीतरी असं तोंडातून गेलेला शब्द हे कधी माघारी घेता येत नसतो. आणि सॉरी बोलल्यानं आणि माफी मागितल्यानं कुणाचं मन किती दुखलं ही पण काय भरून येत नसतं. मी म्हणत नाही की तिचं मन माझ्याकडून दुख दुखलं नसेल, माझ्याकडून बी तिचं मन दुखलं असेल, तिच्याकडून बी माझं मन दुखलेलं आहे, त्यामुळं आहे ना. आणि विशेषतः म्हणजे असं की पहिली गोष्ट तर मी सुद्धा माफी मागू शकते, मी काय माफी मागितल्यानं बारक्या बापाची होणार नाही किंवा काहीच नाही.
जर माझ्याकडून जर काही चुकलं असतं तर मी सुद्धा माफी मागितली असती. मला माफी मागायला आहे ना कमीपणा वाटत नाही. पण विषय असा की मी माफी का मागू, कारण की माझी चुकी तर काहीच नव्हती. मी तर कोणालाच काही बोललेले नव्हती. मी तर चांगल्याच गोष्टी बोलत होती आणि विशेषतः म्हणजे तिच्याकडं मी बोलत होती, तिच्याकडं मी बोलली होती. जी काही गोष्टी असतील तर मी तिच्याकडं बोलली होती, तरी पण ती मला बोलली. मग बोलल्यानंतर ना मी बोलणारच ना, मी थोडी का बसणार आहे, का गं बसू मी? आणि आता पण म्हणजे आता बी म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की तिनं माफी न विलाजानं मागितली. मग आता तिचा कुठला न इलाज होता हे तिची तिला माहिती, बरोबर आहे का नाही? कसं आहे माहिती आहे का, माफी मागितली तरी पण नातं तुटणार नाही किंवा माफी नसती मागितली तरी पण नातं तुटत नसतं कुठलंच. आज तू रागलो हा प्रत्येकाच्याच ह्यात असतो, राग हा सगळ्यालाच येत असतो, तसाच राग येतो. तर अपेक्षा तर ठेवलीच नव्हती माफीची की माफी मा मागावी म्हणून, तरी पण तिनं माफी मागितली. आणि अजून तिनं माफी मागून त्या गोष्टीचा तिला पस्तावा होतोय किंवा कुठला तिचा न इलाज होत होतो होता, ती आता तिची तिला असं माहिती काय जास्त आपल्याला बी नाही सांगता येणार. पण भावा काय टेन्शन घेऊ नको, तुझ्या बायकोनं माफी मागितली असली तरी पण एक प्रमाण आहे, न मागितली असली तरी पण एक प्रमाणच आहे, काय हरकत नाही त्याच्यात. तर चला असू दे, आता लाईट आल्यानंतर ना शिवीन हा ब्लाऊज मी, कवा येते काय माहिती माय माऊली.